नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे. गेल्या दोन हप्त्यापासून या महिलांना पैसे पडत नाहीयेत, म्हणजे त्यांचे कायमचे पैसे बंद झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण बारा हप्ते पडलेले आहेत, म्हणजेच एकूण अठरा हजार रुपये एवढी रक्कम प्रत्येक महिलेच्या खात्यावर जमा होणं अपेक्षित आहे. मात्र बऱ्याच महिलांना गेल्या दोन हप्त्यापासून म्हणजेच हा हप्ता आणि याच्या मागील हप्ता दोन हप्त्यापासून लाडक्या बहिणीचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. बऱ्याच महिलांना आणखी सुद्धा अपेक्षा आहे की आपला यापुढील हप्ता नक्की मिळेल म्हणून, मात्र ज्यांना मागील दोन हप्ते मिळालेले नाहीत त्या महिलांना यापुढचा एकही हप्ता मिळणार नाही. म्हणजे त्यांच्या लाडक्या बहीण योजनेचे हप्ते कायमचे बंद झालेले आहेत आणि ते हप्ते बंद होण्यामागचे काही कारणं आहेत. आपण ते कारणं आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघण्याचा प्रयत्न करूयात. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण लाडक्या बहीण अपात्रतेची काही कारणं बघूयात. पहिलं कारण बघूयात. पहिलं कारण बघ इथं आहे, ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ते येणार नाहीयेत. त्यानंतर दुसरी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच घरातील कोणी जर I T R भरत असेल तर त्या महिलांना सुद्धा हे हप्ते येणार नाहीत. तिसरी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखापेक्षा किंवा अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजेच कुटुंबातील एखादा सदस्य सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असेल तर त्या महिलांना सुद्धा लाभ मिळणार नाहीयेत. किंवा जर पेन्शन मिळत असेल आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापर्यंत आहे परंतु ते बाह्य कर्मचारी आहेत म्हणजेच शासकीय सेवेमध्ये नाही आहेत, असे कर्मचारी किंवा अशा महिला या योजनेत पात्र ठरतील. त्यानंतर चौथी अट आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अशा स्थितीत या महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच ज्या महिलांना शासकीय लाभ म्हणजेच दर महिन्याला पंधरा हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर लाभ घेत असतील तर त्या अपात्र ठरतील. जसे की पी एम किसान योजना किंवा आपली निराधार योजनेचे पैसे ज्या महिलांना पडतात त्यांचे लाभसुद्धा आता बंद होणार आहेत. पाचवी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत अशा महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर सहावी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आहेत अशा महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर सातवी अट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिला अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे मात्र ट्रॅक्टर वगळून यामध्ये म्हणजेच घरात जर ट्रॅक्टर असेल तर या योजनेचा लाभ घेऊ शकतो, पण जर इतर वाहन कुटुंबातील कोणत्याही सदस्यांच्या नावावर असेल अशा परिस्थितीत या महिलांचे पैसे पडणार नाहीयेत, म्हणजे त्या महिला कायमच्या अपात्र ठरणार आहेत. ही महत्त्वाची सात कारणं आहेत ज्यामुळे लाडक्या बहीण योजनेतील लाखो महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ladki bahin योजनेअंतर्गत अर्ज तपासणी सुरूच आहे, यामध्ये सुद्धा आणखी महिला कमी होऊ शकतात. लाडके बहिणींची लवकरच के वाय सी सुद्धा सुरू होणार आहे, त्याविषयी लवकरच अपडेट येईल. लाडक्या बहिणीविषयी प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद. तसेच आता या योजनेत नक्की कोणत्या महिला पात्र राहणार आहेत ते एकदा बघूयात आपण. आता फक्त ज्या महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत म्हणजेच इतर राज्यातून महाराष्ट्रात रहिवास करणाऱ्या महिलासुद्धा या योजनेत आता अपात्र होणार आहेत. फक्त महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या महिला पात्र राहणार आहेत. त्यानंतर आहे दुसरं, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजेच एका रेशन कार्डवर फक्त दोन महिलांनाच लाभ मिळणार आहे आणि त्यापैकी एक अविवाहित असणं कंपल्सरी आहे, तरच या योजनेत महिला पात्र ठरतील. त्यानंतर तिसरी अट आहे, किमान वयाची अट एकवीस वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त वयाची अट पासष्ट वर्ष पूर्ण इतकं असावेत. म्हणजेच अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी या वयामध्ये बसणं आवश्यक आहे.